एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती या निमित्त अतिशय सोपे भाषण आहे, लिहून घेऊ शकता मित्रांनो. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय शिक्षकगण आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज एकोणीस फेब्रुवारी एक अत्यंत गौरवशाली दिवस शिवजयंती. हा दिवस केवळ महाराष्ट्रीयन जनतेसाठीच नाही तर संपूर्ण भारतासाठी अभिमानाचा आहे. आजच्याच दिवशी किल्ले शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्यांच्या जन्माने संपूर्ण भारतभूमी उजळून निघाली. शिवाजी महाराज एक केवळ एक पराक्रमी योद्धे नव्हते, तर एक आदर्श राजा, दूरदर्शी प्रशासक आणि जनतेसाठी रक्षणकर्ता होते. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना करून भारताला स्वातंत्र्याची नवीन दिशा दाखवली. त्यांच्या जीवनातील काही महत्त्वाचे पैलू आपल्याला नेहमी प्रेरणा देतात. स्वराज्य संकल्पना. त्यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे ठामपणे सांगितले आणि परकीय सत्ताविरुद्ध संघर्ष करून स्वतंत्र राज्य उभारले. शिस्तबद्ध सैन्य. त्यांनी एक अत्यंत सशक्त आणि शिस्तबद्ध सैन्य तयार केले, ज्याने गनिमी कावा युद्धतंत्र वापरून बलाढ्य मुघल आणि आदिलशाही सैन्यांना पराभूत केले. मूलभूत प्रशासन. त्यांनी लोकाभिमुख आणि न्यायप्रिय राज्यव्यवस्था निर्माण केली. सामान्य जनता त्यांच्या काळात सुरक्षित आणि त्या काळी समृद्ध होती. लिहून घेऊ शकता, यासाठी थोडा वेळ पण दिलेला आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून असेच नवनवीन भाषण पहा. पुढचं पाहूया. महिला सन्मान. त्यांच्या राजवटीत स्त्रियांवर होणाऱ्या अत्याचारांना कठोर शिक्षा देण्यात येत असे. त्यांनी महिलांना उच्च स्थान दिले आणि त्यांच्या सन्मानाचे रक्षण केले. आपल्याला काय शिकायला मिळते? शिवरायांचा इतिहास आपल्याला शौर्य, निडरपणा, सत्य आणि न्यायासाठी संघर्ष करण्याची प्रेरणा देतो. आजच्या तरुणांनी त्यांच्या विचारावर चालत समाजात सकारात्मक बदल घडवायचा आहे. निष्कर्ष. शिवजयंती केवळ साजरे करण्याचा दिवस नाही, तर शिवरायांचे विचार आचरणात आणण्याची शपथ घेण्याचा दिवस आहे. चला आपण सर्वजण एकत्र येऊन शिवरायांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करूया. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो मित्रांनो. जय भवानी, जय शिवाजी.